श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे आषाढ अमावस्या. याला काही भागांमध्ये दीप अमावस्या, दर्श अमावस्या किंवा गतहारी अमावस्या, गटारी अमावस्या असं वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. या आषाढ अमावस्येच्या दिवशी आपण दिव्यांचं पूजन करत असतो. जे वर्षभर दिवे आपल्या घरामध्ये तेवत असतात तर त्या दिव्यांचं या दिवशी पूजन केलं जातं. दिवे स्वच्छ घासून पुसून त्यांना धूप दीप अगरबत्ती करून दुर्वा आघाड्याची पानं त्यांना अर्पण केली जातात. पिवळ्या कलरची फुलं असेल तर आवर्जून ते दिव्यांना अर्पण करावीत. पाच कणकेचे दिवे तयार करायचे आणि त्या कणकेच्या दिव्यांनी आपल्याला या आपल्या घरातील मुख्य दिव्यांना ओवाळायचं असतं. त्याचबरोबर याच कणकेच्या दिव्यांनी आपल्याला आपल्या घरातील मुलांना सुद्धा ओवाळायचं असतं. या गोष्टी आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायच्या असतात. अमावस्या हा दिवस जो असतो तर तो माता लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण या दिवशी आपल्या घरातील काही उपाय, काही सेवा करू शकतो. यामध्ये आपल्या घरातील जे देव आहेत तर त्यांना आपल्याला पंचामृतने आंघोळ घालायची असते. घरातील नकारात्मकता संपावं यासाठी आपल्या घरातील पडदे असतात, कुशन असतात, तर ते सर्व आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजामध्ये माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये कनकधारा स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, विष्णू चालिसा, विष्णू सहस्रनाम या सर्व सेवा करायच्या आहेत. या सेवा आपल्याला म्हणणं पट म्हणजे पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती, गुगलवरती लावून दिला आणि श्रवण केल्या तरीही चालतील. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये एक उपाय करायचा आहे. उद्या रविवार आहे, त्याचबरोबर उद्या रवी पुष्यामृत योग सुद्धा तयार झालेला आहे. पुष्य नक्षत्र हे ज्यावेळेस रविवार येतं तर त्याला रवी पुष्यामृत योग म्हणतात. या योगामध्ये अमावस्या आणि हे जे सर्व योग एकत्र येतात, या योगांमध्ये आपण जे काही उपाय करतो ना तर ते आपल्या जीवनातलं दरिद्र, गरिबी, संकटे, अडचणी, आजारपण सर्व दूर करण्यासाठी खूप खूप प्रभावी असतात. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्या सकाळीच आपल्याला करायचा आहे. आता तुम्हाला सर्वांनाच पांढऱ्या रुईचं झाड जे आहे तर ते सर्वांनाच माहीत असेल, ज्याला काही भागांमध्ये देवरुईसुद्धा म्हटलं जातात. रुईची फुलं जी असतात, दु रुईचे दोन प्रकार आहेत, एक पांढरी रुई आणि एक निळ्या कलरची रुई असते. तर आपल्याला ह्या पांढऱ्या रुईच्या झाडाचं एक पान आपल्याला या दिवशी घरी घेऊन यायचं आहे. आता तुम्ही हे जे पान आहे तर ते आज जरी घरी आणून ठेवलं तरीही चालेल किंवा उद्या सकाळी सकाळी जरी आणलं तरीही चालेल. तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी आठच्या आतच करायचा आहे. सूर्योदयाच्या वेळेसच आपल्याला हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. त्यामुळे आठच्या आत तुम्हाला हा उपाय उद्या सकाळीच करायचा आहे. तर काय करायचं आहे, हे पांढऱ्या रुईचं जे पान आहे तर ते आपल्याला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर आपल्याला एक लाल कलरचा पेन घ्यायचा आहे, तुम्ही स्केच पेन किंवा मार्कर घेऊ शकता, लालच कलरचा लागेल. त्याच्यानंतर त्या पानावरती तुम्हाला लिहायचं आहे. आता जसं की तुमच्याकडे तुम्हाला खूप आजारपण आहे तर मग त्यावरती आजारपण लिहायचं, किंवा मग घरामध्ये पैशांच्या अडचणी आहे तर धन नाही लिहायचं, तर आपल्याला तिथे दारिद्र्य लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्यावरती कर्ज आहे तर कर्ज लिहायचं आहे, किंवा जी काही घरामध्ये तुम्हाला अडचणी संकट येत आहे तर संकट लिहायचं आहे. घराला दोष आहे तर ते दोष असं लिहायचं आहे. तर त्या पानावरती तुम्हाला निगेटिव्ह शब्द लिहायचे आहे, कारण आपल्याला ते पान जाळायचं आहे आणि त्या निगेटिव्हिटी आहे तर त्या आपल्याला जाळून टाकायच्या आहेत, त्यामुळे त्या पानावरती आपल्याला निगेटिव्ह शब्द लिहायचे आहेत. जसं मी सांगितलं आजारपण, दारिद्र्य, संकटे, अडचणी, दुःख, दोष हे जे काही निगेटिव्ह शब्द आहेत तर त्या पानावरती तुम्हाला लिहायचं आहे. एका वेळेस एकच लिहायचं. आता तुम्हाला सतत आजारपण आहे तर आजारपणच लिहायचं, दारिद्र्य आहे तर दारिद्र्यच लिहायचं. एका वेळेस एकच आपल्याला शब्द त्यावरती लिहायचा आहे. त्यानंतर काय करायचं, एक ताट घ्या, प्लेट घ्या, प्लेटच्या खाली तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. त्या कापूरचे थोडेसे तुकडे करून त्याची पावडर करून तिथे खाली टाकायची. त्या पा कापूरवरती तुम्हाला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आणि त्या पानावरती परत थोडासा कापूरचा तुम्हाला चुरा करायचा आहे आणि ती पावडर जी आहे तर त्यावरती टाकायची आहे, म्हणजे त्या पानावरती टाकायची आहे. त्यानंतर हे पान घेऊन आपल्याला घराच्या बाहेर यायचं आहे. घराच्या बाहेर आल्यानंतर हा कापूर प्रज्वलित करायचा, खालचा आणि वरचा दोन्ही साईडचा कापूर प्रज्वलित करायचा आणि हे पान जळत असताना एक मनामध्ये विश्वास ठेवायचा की माझं जे आजारपण आहे किंवा दारिद्र्य आहे, जी काही इच्छा तुम्ही त्यावरती लिहिलेली आहे की तुमची ती जे संपून जावं, तुमच्या जीवनातले जे संकट आहे तर ते संपून जावे, जे काही तुम्ही ते लिहिलेलं आहे ते मनामध्ये भाव ठेवायचा आणि तुम्हाला घराच्या बाहेर हे पान जाळायचं आहे, कारण आपल्याला आपल्या घरातून हे जे दोष आहे तर ते बाहेर काढायचे आहे, त्यामुळे घराच्या बाहेर तुम्हाला हे पान जाळायचं आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करा. त्याच्यानंतर हे जळालेलं जे पान आहे तर ते निर्माल्यात टाकून द्यायचं. जे काही उरलेलं असेल, जळालेलं असेल तेवढे जळून द्यायचं, उरलेलं जे आहे तर ते निर्माल्यात टाकून द्यायचं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. सकाळी आठच्या आतच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.